Morning guys. तर फायनली आता आपण गावी पोचलेलो आहे आणि हे पाहू शकता तुम्ही आमचं घर. हे वरचं जुनं घर आहे आणि ते खाली नवीन घर बांधले आणि ह्याच्या मागे एक नवीन घर आहे, ते तुम्हाला दावेल. आणि आता गावी पूर्ण क्लायमेट ढगाळ क्लायमेट झाले, पाऊस येण्यासारखं. तर काल काल पण गावी पाऊस झाला होता, त्याच्यामुळे आज गावी एकदम थंडी पडली. आणि जिथे आम्ही पाणी भरायला जातो ती तुम्हाला जागा दावतो, पाणी भरण्याचे ठिकाण.
माग
आणि हे आमचे वाडीतले काही आर्टिस्ट, त्यांनी काढलेली चित्र कलाकृती. जसं प्रत्येक गावामध्ये भूताचं झाड असतं ना, तसं आमच्या गावामध्ये हे आहे बघा, एकदम भूतिया झाड आहे. तर हे बघा काय आपलं हे घर आहे आणि आज पूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे. आणि ही आजी आणि हे अण्णा आहेत, पूर्ण ढगाळ वातावरण झाले. आणि हे बघा आमच्या घराच्या समोरून किती बेस्ट व्ह्यू भेटतो. आणि हे आमचं कलबी आंब्याचं झाड आहे आणि अण्णा आमचे वॉचमॅन आहेत.
आणि खाली वॉचमॅन
हे बघा
दोपाटी घाला अण्णा.
हे कलबी आंबे आहेत.
आंबाट तेच आंबाट अननस दाखव.
आणि हे आमच्या अमितची आनंदची बाग. अण्णा फुल इथं सिक्युरिटी असतात, कोण काय हात लावला की दांडूक डोसक्यात.
बुक्का मार.
पेरूचं पण झाड आहे, पेरू आलेले नाहीत बट.
आलेले.
ही मशीन आहे ज्वारी मळायची मशीन आहे आणि ही गहूही मळतात याच्यामध्ये. तर हे आमच्या अण्णांचे आहे. या मशीनीचे दुसरे वारीस आमच्या अमित अण्णा आहेत.
मला वाटलं अण्णा जाते.
आणि पहिला अण्णा चालवायचे आणि आता आम्ही चालवतो ही मशीन.
आता बाय हात का खेले बाय हात का.
तर गावात ज्यांना पण गावात ज्यांना पण जुंधळा आणि गहू मळायचे असेल तर याच्याशी संपर्क साधा. नंबर आहे nine two nine two eight six one zero double six one nine. धन्यवाद.